वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघेसाहेब यांच्या आशीर्वादाने व शिवसेना मुख्य नेते तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार तसेच लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील दादा माने, Kolhapur शिवसेना जिल्हाप्रमुख श्री रवींद्र मानेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व उपजिल्हाप्रमुख संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली पन्हाळा सचिवपदी शुभम खांडेकर यांची व शिवसेना वाहतूक सेना पन्हाळा शाहूवाडी उपजिल्हाप्रमुखपदी सागर गावडे यांची पदनियुक्ती पत्र देण्यात आले. पक्षाच्या विविध योजना, कार्यप्रणाली, आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी तयारी, पक्षविस्तार आणि गटपातळीवर संघटन मजबूतीकरण या विषयावर मार्गदर्शन केले. याप्रसंगी तालुका संघटक अनिल काळे, उपतालुका प्रमुख दीपक घोरपडे, विभाग प्रमुख सुनील पाटील व वाहतूक सेना पन्हाळा तालुका प्रमुख जगन्नाथ सुतार, पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी प्रकाश भाऊ सगोरड. संपर्क 9765728337.